नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तर ताईंनो, आज आहे गौरीपूजन आणि माझी थोडीशी तयारी राहिली होती आणि आता छान अशी सुंदर मी कलशाची रांगोळी काढते आणि त्याच्यावरती विड्याचे पानं आणि सुपारी ठेवते. इतकी छान दिसते रांगोळी बघा. आपल्याकडे जास्त खेळणी वगैरे नसतील किंवा जास्त डेकोरेशनचं सामान नसेल तर अशा पद्धतीनं रांगोळ्या काढल्या तर खूप छान दिसतं आणि सुबकसुद्धा वाटतं, सुंदर वाटतं. आणि त्याचबरोबर मी तुम्हाला छान अशी गौरायांची आरती इतकी छान आणि सुंदर आहे तर ती तुमच्याशी शेअर करते. ही आरती ऐकायलासुद्धा छान वाटते आणि म्हणायलासुद्धा खूप सोपी आहे. अगदी साध्या सोप्या पद्धतीनं सहज म्हणता येईल अशी आरती आहे. तर चला तर मी तुमच्याशी आरती शेअर करते. तुम्हीसुद्धा तुमच्या गौरीपुढे ही म्हणू शकता आरती. खूप सुंदर आणि सोपी आरती आहे. करू आरती टाळ्यांच्या गजरात, करू आरती टाळ्यांच्या गजरात, आली गौराई बसली मकरात, आली गौराई बसली मकरात. गिरजा शारजा आल्या दोघी बहिणी, गिरजा शारजा आल्या दोघी बहिणी, गणेशाला घेऊन सोन्याच्या पावलानी, गणेशाला घेऊन सोन्याच्या पावलानी. सडा रांगोळी करुणी दारात, सडा रांगोळी करुणी दारात, तिची पूजा ग करूया थाटात, तिची पूजा ग करूया थाटात. करू आरती टाळ्यांच्या गजरात, करू आरती टाळ्यांच्या गजरात, आली गौराई बसली मखरात, आली गौराई बसली मखरात. केला आघाडा शेवंतीचा मान, केला आघाडा शेवंतीचा मान, कशी फुलवात शोभते समईत, कशी फुलवात शोभते समईत.
हिरवा शालू ग शोभतो अंगात, हिरवा शालू ग शोभतो अंगात, कसा गुलाल शोभतो भांगात, कसा गुलाल शोभतो भांगात. करू आरती टाळ्यांच्या गजरात, करू आरती टाळ्यांच्या गजरात, आली गौराई बसली मकरात, आली गौराई बसली मकरात. केला नैवेद्य पुरणपोळीचा, केला नैवेद्य पुरणपोळीचा, तिला वाढू ग चांदीच्या ताटात, तिला वाढू ग चांदीच्या ताटात. लख लख प्रकाश पडला घरात, लख लख प्रकाश पडला घरात, लक्ष्मी गौरीचा घ्या आशीर्वाद, लक्ष्मी गौरीचा घ्या आशीर्वाद. करू आरती टाळ्यांच्या गजरात, करू आरती टाळ्यांच्या गजरात, आली गौराई बसली मकरात, आली गौराई बसली मकरात, आली गौराई बसली मकरात. धन्यवाद. तर ताईंनो, ही आरती तुम्हाला कशी वाटली हे नक्की कमेंटमध्ये सांगा. तर ही बघा जुन्या परंपरेची आरती आहे. आत्ता हल्ली अशा आरत्या कोणी म्हणत नाही, ह्या जुन्या बायका म्हणायच्या, म्हणजे माझी आत्या म्हणायची, लहान आत्या. मग आत्या आता खूप म्हातारी झालेली आहे. गेल्या वर्षीसुद्धा आत्याने ही आरती म्हणल्या होत्या आणि त्याच्यामुळे मी त्यांच्याकडून ही आरती जी आहे ती मी लिहून घेतली. म्हटलं आपल्या आत्याची किंवा आपल्या आजी आजीची आईची परंपरा जी आहे ती आपण पुढे चालवली पाहिजे. त्यांच्यासारखीच तालासुरात त्यांच्यासारखं नाही जमलं तरी प्रयत्न करायला काही हरकत नाही, म्हणून ही आरती जी आहे ती मी लिहून घेतली आणि गेल्या वर्षी लिहून घेतली होती आणि आत्तापर्यंत पाठ केली बऱ्यापैकी. तर छान अशी पाठ झाली, पण ताल सूर तसा जमला का नाही हे तुम्ही सांगा कमेंटमध्ये. तसा माझा आवाज एवढा हे नाही, पण म्हणण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर आरती कशी म्हणली हे नक्की कमेंटमध्ये सांगा ताईंनो. आणि बघू शकताय माझं आरती म्हणत म्हणत मी जी आहे ती सगळी जी तयारी गौरीची राहिली होती तर ती अर्धवट राहिलेली तयारी पूर्ण केली. आणि अशा पद्धतीनं बघा आमचं साधं सोपं सिंपल डेकोरेशन आहे, खूप जास्त तामझाम नाही, पण एवढ्यानेच खूप हे झालं. तर बघा अशा पद्धतीने जास्त जर आपल्याकडं हे नसेल तर असं थोडंसं वेगळ्या वेगळ्या रांगोळी, वेगळं वेगळं काहीतरी असं केलं नवीन वेगळं बघण्यासारखं तर खूप छान वाटतं. तर बघा ही रात्री रांगोळी मी तांदळाची साडी ठेवलेली आहे, ती डिझाईन मी रात्री काढली होती आणि त्यानंतर खूप कंटाळा आला, त्याच्यामुळे मग नंतर मी हे गौरी जेवल्यानंतर म्हणजे दुपारी हे सगळं करून घेतलं. तर बघा सगळं झालेलं आहे माझं. गौरीचा नैवेद्य वगैरे बाराच्या आतच सकाळी झाला आणि छान असं आजचं आमचं गौरीपूजन कसं केलेलं आहे नक्की कमेंटमध्ये सांगा ताईंनो. तुमच्या कमेंटची खूप सारी वाट पाहत आहे मी. आणि अशा पद्धतीनं बघा आमच्याकडची तर पद्धत अशी आहे, बाराच्या आत नैवेद्य वगैरे सगळं दाखवून झालं आणि आता मी पूजा करते आणि नैवेद्य दाखवते. तर हे बघा ही क्लिप जी आहे ती मागं पुढं झाली होती एडिट करताना, त्याच्यामुळे म्हटलं असू दे. तर ही क्लिप आहे ज्यावेळेस फराळाचं वगैरे ठेवलं नव्हतं, सकाळी लवकर आपण ज्यावेळेस गौरीची पूजा करतो त्यावेळेसची ही क्लिप आहे आणि मागं पुढं झालं होतं त्याच्यामुळे असू दे म्हटलं. आणि त्यावेळेस बघा मी हळदी कुंकू लावलं गौरींना आणि ताटं वाढलेली होती जेवायला. तर त्या अगोदर आपल्याला गौरीची पूजा करून घ्यायची असते, हळदी कुंकू लावायचं असतं. तर त्यानंतर मग नैवेद्य वगैरे भरलेला होता, डायरेक्ट नैवेद्य दाखवला. तर अशा पद्धतीनं आमच्याकडं गौरीचं पूजन करतात. आणि सगळं अगदी माझं मांडायचंच राहिलं होतं. मी जसं की तुम्हाला सांगितलं की माझं मांडायचं बऱ्यापैकी राहिलं होतं, रात्री खूप कंटाळा आला त्याच्यामुळे मी अर्धवटच केलं आणि ते ठेवून दिलं. आणि त्यानंतर सकाळी सगळं स्वयंपाक बिपाक उरकून पटकन नैवेद्य सगळा तयार केला, पुरणपोळीचा स्वयंपाक वगैरे सगळं केलं, येता सांग सगळं देवाचं केलं. आणि त्यानंतर मग मी बाकीचं डेकोरेशन करत बसले किंवा त्या रांगोळी वगैरे काढत बसले ताईंनो. आणि आमच्याकडं गौरीपूजनाच्या दिवशीच फराळाचं वगैरे मांडत असतात. सकाळीच ज्या दिवशी आपण गौरीपूजन करतो त्या दिवशीच मांडत असतात, आदल्या दिवशी नाही मांडत. तर माझं मांडायचं राहिलं होतं आणि एकटी काय काय करणार त्याच्यामुळे मांडायचं असंही राहिलंच होतं. तर बघा मी अशा छोट्या छोट्या ज्या आहेत त्या टोपल्या आहेत, छोट्या म्हणता म्हणता बऱ्याच मोठ्या आहेत, त्या टोपल्यांमध्ये सगळं फराळाचं भरलं, सादळू नये म्हणून भरलं आहे. खरं तर असं छान दिसतं, पण त्यानंतर मग ते खायला परत चांगलं वाटत नाही, कारण दोन तीन दिवस उघडंच राहतं. त्याच्यामुळे मी अशा पद्धतीनं केलेलं आहे आणि जे केलं होतं ते सगळं असं व्यवस्थित भरलं ह्याच्यामध्ये टोपल्यांमध्ये आणि ते सगळं असं मांडून देते. आणि त्यानंतर पूर्ण तुम्हाला मी सगळं जे आहे ते कशा पद्धतीनं डेकोरेशन केलेलं आहे ते तुम्हाला नंतर सगळं तुम्हाला फायनली दिसेलच. तर बघा इकडे वडीसुद्धा केलेली होती, ती वडी आपलं शेव चकली वगैरे सगळे जे लाडू वगैरे जे काय केलेलं आहे ते सगळं व्यवस्थित असं मांडून घेते. आणि एकटीची खूप धावपळ होत होती, एका ताईला मदतीला घेतलं, त्या आल्या आणि त्या आम्ही दोघींनी मग सगळं केलं. आणि त्यानंतर बघा आपलं जसं होईल तसं होईल मग प्रयत्न केला. आणि खरं तर मला केळीच्या पानांमध्ये जेवायला वाढायचं होतं गौरींना, पण आपल्याला केळीच्या पानाचा प्रयत्न थोडासा हेच झाला, गावाकडे मिळतात इथं मिळले नाही, त्याच्यामुळे स्टीलच्या ताटातच नैवेद्य. खरं तर केळीच्या पानात नैवेद्य दिसायला पण खूप सुंदर दिसतो.
गावाकडे मिळतात केळीची पानं. खरं तर गावाकडे गेली असती तर मिळालीसुद्धा असती, पण नाही झालं, म्हणजे जाणंच झालं नाही गावाकडे सणामुळे. तर अशा पद्धतीनं बघा माझी नैवेद्याची वगैरे सगळी तयारी झालेली आहे. आता दोन दोन घास लक्ष्म्यांना भरवायचं आणि त्यानंतर आरती वगैरे करून घ्यायची. तर जी मी आरती म्हणली होती ना, तर तीच आरती मी संध्याकाळी आणि दुपारीसुद्धा सकाळीसुद्धा म्हणत असते दोन तीन दिवस एवढे गौऱ्यांमध्ये. तर असं माझं आता उद्यासुद्धा हीच आरती म्हणायची आहे. तर उद्या मी पूर्ण स्पेशल असा व्हिडिओ आरतीचा करेन, आरती म्हणताना किंवा आरती ओवाळताना. तर आज काय झालं, थोडंसं गडबड, खूप घाई गडबड आणि अचानकच आले पाहुणे ज्यावेळेस आपण आरती करत होतो त्याच वेळेस, त्याच्यामुळे सगळं घाई आणि गडबडीत झालं. हा सणच असा असतो, खूप घाई गडबड होते, खूप धावपळ होते आणि त्यातनं ह्या सणाला खरं तर घरामध्ये दोघी तिघी बायका असल्या पाहिजे, तेव्हा ह्या सणाला खूप छान वाटतं. एकट्या बाईचं हे काम नाही, कारण एकटी बाई म्हटलं की काय काय करणार, असं खरंच खूप धावपळ होते एकटीची. आणि असेच माझी खरंच आज खूप धावपळ झाली. आता ग लक्ष्म्यांना दोन दोन घास भरवते, ह्या लक्ष्मीला, त्या लक्ष्मीला, ग गणपतीरायाला. तर अशी आमच्याकडं पद्धत आहे की आपण जो स्वयंपाक करतो तर त्याचे दोन दोन घास देवीला भरवायचे, त्यानंतर आरती वगैरे करायची, त्यानंतर मग आपण जेवत असतो. तर अशा पद्धतीनं बघा दोन दोन घास भरवायचे, पाणी पाजायचं आणि त्यानंतर मग दुसऱ्या पण गौरीला अशाच पद्धतीनं केलं. आणि साड्यासुद्धा बघा एकदम साध्या सोप्या पद्धतीनं सिंपल नेसवल्या आहेत ताईनं. साड्या नेसवायचं फक्त मला बाकी सगळं जमतं, पण साड्या नेसवायचं जास्त करून जमत नाही. आणि एकटीच होते, एकटीला धरायचं कसं, करायचं कसं, त्याच्यामुळं साड्या अशा नेसवलेल्या आहेत. कशा नेसवल्यात हे सुद्धा तुम्ही कमेंटमध्ये सांगा ताईंनो.